माढ्यात आम्ही विजय होणार, सोलापूरमध्ये प्रणितीताई विजय होणार आणि बारामतीमध्ये सुप्रियाताई विजय होणार.
माढा लोकसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडींना वेग आला असून धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. मोहिते पाटील लवकरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असून त्यांची उमेदवारीही निश्चित झाली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर हे देखील माढ्यातील महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्यावर नाराज असून रामराजेही शरद पवारांच्या पक्षात घरवापसी करण्याचा निर्णय घेऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर रामराजेंची समजूत काढण्यासाठी महायुतीकडून प्रयत्न सुरू असून काही वेळापूर्वी रामराजे यांची उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासोबत बैठक झाली. रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला मोहिते पाटील आणि रामराजेंचा विरोध होता. मात्र हा विरोध डावलून भाजप नेतृत्वानं पुन्हा एकदा रणजितसिंग निंबाळकरांवर विश्वास टाकत त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे मोहिते पाटील आणि रामराजेंची अस्वस्थता वाढली आहे आणि दोघांनी मिळून नव्या समीकरणाची जुळवाजुळव सुरू केली आहे. या नाराज गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांची निवडणूक लढवण्याची तयारी सुरू होती. मात्र अनेक दिवस लोटल्यानंतरही भाजपनं आपला उमेदवार बदलण्यास तयारी न दर्शवल्यानं अखेर आता धैर्यशील मोहिते पाटील यांनी हातात तुतारी घेण्याचं निश्चित केलंय. त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकरही शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आजच्या भेटीत अजित पवार हे रामराजेंची समजूत काढण्यात यशस्वी ठरतात का हे पाहावं लागेल. आता धैर्यशील मोहिते पाटील यांनी काल रात्री भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्र लिहित पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. दरम्यान आतापर्यंत मोहिते पाटील आणि फलटणच्या राजे गटात अनेक बैठका झाल्यात. त्यामुळे रामराजेंनी पक्षांतर केलं नाही तरी ते आतून धैर्यशील मोहिते पाटलांचीच मदत करण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.